हॅलो नमस्कार सर्व ताईंना मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज ब्लॉग नाही म्हणता येणार, आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे आणि तीसुद्धा आता दिवाळी स्पेशल आहे. का तर आता दिवाळी आली की आपण फराळात खूप दमून जातो आणि पाहुणे वगैरे जर आले तर तुम्ही अचानक ही रेसिपी एकदम दहा ते पंधरा मिनटात करू शकाल अशी मी तुम तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. तशी ही रेसिपी आपण मी अगोदरच आपल्या चॅनलवरती आहे, पण आता मी परत एकदा तुमच्याशी शेअर करणार आहे का तर तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून. दिवाळीमध्ये आपण एकदम झटकीपट आणि कितीही पाहुणे येऊ दे तुमच्या इथं, तुम्ही न थकता ही रेसिपी करताल. का तर ह्याच्याबरोबर आपल्याला दुसरंही करायचं आहे, पण मी तुम्हाला फक्त पुरी आणि बासुंदीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर चला आता रेसिपीला सुरुवात करायची आपल्याला. आणि हे एक तुम्हाला दिवाळीमध्ये आयडिया यावं, का तर कसं होतं आपल्या काही ना काही करण्याची एक आयडिया असावी म्हणून मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते. चला आता साहित्य काय लागतं ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर साहित्य म्हणजे खवा घेतलेला आहे पावशेर मी, विलायची घेतलेली तीन ते चार आणि त्यानंतर काजू आणि बदाम आणि अर्धी वाटी साखर घेतलेली. साखर तुमच्या आवडीनुसार घ्यायची, तुम्हाला गोड तुम्हाला जर जास्त आवडत असेल तुम्ही साखर पूर्ण वाटी भरून घ्यायची. आणि एक मेन म्हणजे कसं होतं, खवा मी दोन लिटर दुधासाठी पावशेर घेतलेलं आहे आणि म्हशीचं दूध असेल तर तुम्ही थोडा घेतलं घातलं तरी चालू शकते. तर मी दूध अगोदरच तापायला ठेवलं होतं, का तर गाईचं दूध आहे, गाईचं दूध जास्त पातळ असतं आणि जास्त घट्ट होण्यासाठी जास्त वेळ तापून घेतलं मी, म्हणजे जरा त्यातली क्वांटिटी थोडीशी कमी होती आणि जरा घट्टपणा होतो. आणि बासुंदी करणे म्हणजे कसं होतं, बासुंदी केली तर ती थंड झाल्यानंतर अजून घट्ट होती, त्यासाठी मी दोन लिटर दुधाला पावशेर खवा घातलेला होता. आणि खरंच खूप छान अशी रेसिपी होती आणि तुमची कितीही पाहुणे दे तुम्ही न दमता एकदम छान अशी रेसिपी करू शकता. तर मी दूध अगोदरच उकळायला ठेवलं होतं, म्हणजे गाईचं दूध असलं की जरा जास्त वेळ लागतो तापण्यासाठी आणि छान असं जास्त वेळ तापून घ्यायचे. तर मी आता अगोदर विलायची वगैरे घालून घेतली होती त्यामध्ये, तर मी आता परत एकदा बारीक करून घेतलेली विलायची ती घालणार आहे. आता यामध्ये विलायचीही परत घातली होती आणि एक काजू बदाम आणि ड्रायफ्रूटमध्ये ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही चारोळी आणि पिस्ता घालायचे. आता माझ्याकडे संपला होता त्यामुळे मी नव्हता घातला, पण तुम्ही नक्की घाला, का आता आपल्या ते अगोदर चॅनलवरची जी रेसिपी आहे त्यात आहे बघा टाकलेलं सगळं. आणि आता मी थोडं थोडं करत खवा घालून घेणार आहे, एकदम नाही घालणार आहे, का आता कसं होतं तो विरघळायला वेळ लागतो, त्यामुळे मी थोडा थोडा जो पहिल्यांदा जो विरघळून गेला त्यानंतर परत थोडा थोडा करत असा पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचे दूध आणि छान असं आटल्यानंतर अजून घट्टपणा वाढतो आणि त्याहून थंड झाल्यानंतर अजूनच घट्ट होतं. तर मी तुम्हाला एकदम आता उकळून घेत आहे आणि त्यानंतर साखर वगैरे आपण सगळंच घालून घ्यायचे. साखर हे झाल्यानंतर मी पुऱ्या तोपर्यंत लाटून घेतल्या. तर पुऱ्यांची रेसिपी नाही शेअर केली तुमच्याशी, आता कसं होतं ब्लॉग खूप मोठा होत जातो. तर तुम्ही ही बासुंदी दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे. आणि खीर आता कसं होतं पहिल्यासारखं खीर खायला सगळेच कंटाळा करतात, तर बासुंदी लहान मुलांपासून मोठी माणसापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे. तर तुम्हाला सांगते थंड झाल्यानंतरची, तर थंड झाल्यावर खूप छान अशी घट्ट झाली होती.
तर पहा तुम्ही आता त्याची घट्टपणा किती आहे ती. आणि असं तुम्ही जर दूध जर एक लिटर असेल आणि म्हशीचं दूध असेल तर तुम्ही इतकं घालायचं नाही, पावशेरच्या निम्मं घालायचं आहे खावा. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून घट्ट करायचं असेल तर तुम्ही अजून खावा घालू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते मला सांगा कमेंटमध्ये. आणि असंच मी तुमच्याशी दिवाळीसाठी स्पेशल अशा वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येत जाईल, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर दूध थंड झाल्यानंतर पहा घट्ट वाढलेलं आहे घट्टपणा त्याचा. आणि रेसिपी कसं होतं, न थकता न कंटाळता तुम्ही कितीही पाहुणे दे तुमचे बिंदास करायची आहे आपण ही रेसिपी. कसं होतं, पाहुण्यांना खीर वगैरे आता कोणी खाणाऱ्यासारखं नाही राहिलं आता पहिल्यासारखं. पहिले जुनी लोकं खीर वगैरे खात होती, पण आत्ताच्या आत्ताच्या लोकांना सध्या बासुंदी वगैरे श्रीखंड हे असं पदार्थ आवडतात. तर तुम्हाला काय वाटतं सांगा मला कमेंटमध्ये. का तर मी तर आत्तापर्यंतचा अनुभव बघते, आता सध्या खीर वगैरे कोण खात नाही बरं का. आणि खाणारे आता जुनी लोकच होती, आता सध्या तर सगळ्यांना बासुंदी श्रीखंड असेच पदार्थ आवडतात. तर झालेली आहे माझी बासुंदी आणि तुम्ही ही बासुंदी नक्की ट्राय करून पाहिजे. तर मी दिवाळीसाठी तुम्हाला एक आयडिया यावी म्हणून हा हा ब्लॉग बनवला होता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगायचे. जे नवीन ताई आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि कमेंट करायची. आणि ज्या ताईंना रेसिपी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगायचे. आणि दिवाळीमध्ये ही रेसिपी कोण कोण करणार आहे त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. तर दिवाळीमध्ये तुम्हाला एक छान अशी आयडिया दिलेली आहे मी पाहुणे आल्यानंतरची. तर चला आता भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.